जळगाव आणि रावेर मधल्या अशा भाडखाऊना गाडण्याची हिंमत इकडल्या जनतेमध्ये आहे मला खात्री आहे की महाराष्ट्रावर या भाडखाऊने जो अन्याय केला असा त्याचा बदला घेण्याची ही वेळ आता आपल्यावरती आहे या तप्त उन्हामध्ये आपण जमलेला सूर्य आग ओकतो आहे लामा घुळून झालेला आहात आणि ज्यांनी अडीचशे खोके घेऊन घरात बसलेले आहेत त्या आज आपल्या सभेकडे पाहतायत काय होताय

आपल्याला पान टपरीवर बसवाय आणि म्हणून जळगाव आणि रावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला निष्ठावंतांची ताकद काय आहे हे दाखवून देण्याची मी वेळ सांगितलं महाराष्ट्राची अस्मिता असलेले दोन नेते माननीय शरद पवार साहेब आणि माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या दोन्ही पक्ष हेतून पक्षच्या भारखावणी का फोडले त्याला हा महाराष्ट्र लुटायचा आहे आणि आम्ही त्या लुटीला विरोध करत होतो म्हणून त्यांनी आपला पक्ष आता नरेंद्र मोदी म्हणतो या वेळेला आम्ही चारशे जागा घेऊ चारशे पार याच्यावरती वर्षी उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितले अरे चारशे पार काय या वेळेला भाजपात तडीपार जळगावच्या आणि रावेरच्या जनतेनं ही तडीपारीची नोटीस एखाद्या कर्तारांना दिली पाहिजे एखाद्या उमेदवारांना दिली पाहिजे अरे तुझ्या बापाची लोकशाही आहे का बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची स्थापना केली की तुमच्या आमच्या सारख्या सामान्य मराठी माणसासाठी असं का बोल बोलतो हा महाराष्ट्र कुठला पाहिजे हा शेतकरी कुठला पाहिजे मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे ही आपल्या महाराष्ट्रात राहिली पाहिजे म्हणून बाळासाहेब ठाकरे केली पण या नरेंद्र मोदी आणि अमित शहा ला आपली मुंबई गुजरातला पाळवायची आहे म्हणून त्यांनी शिवसेना कोणीला होऊ नयची नरेंद्र मोदी मोदी जो भाव देशामध्ये दे, इंडिया आघाडीचं सरकार येते आणि मग हे जे खोकेवाले आहेत त्यांच्या खोक्याचा हिशोब छान अंत आम्हाला जेलमध्ये मध्ये आम्ही होतो ती जेल आता तुमच्या माफ करणार